काय आणले? चपटी. फेपशी. काय? फेपशी. हे पा, हर्षूनं फेपशी आणलेल्या आहेत. एक त्याच्या पप्पाला दिली, एक हर्षूनं घेतली आणि एक मी घेतलेली. आता उन्हाळा झाला, त्याच्यामुळं उन्हाळा चालू आहे तर. तू फोडू नको हर्षू, दिला ना तुले, तुले फोडून दिली पप्पानं. आणि हे मेथीची जुडी आणलेली आहे. हे दोन काय म्हणतात त्याला, खरबूज, खरबूज आणलेले, कड्ड्याची भाजी, पालक. आंबे आले पण आंबे नाही आणले तुम्ही, आहे का नाही? एकच आंबा आणला, कुठून आणला ते?
तानाजी आणले हो, 40 रुपये, 50 रुपयाची.
पप्पा, पप्पा, तू आणला आंबा?
आंबा मंदीतून.
आणि लसण केवढ्यानं आणले म्हणले?
100 रुपये.
100 रुपये काय किलो आहे?
100 रुपये किलो.
100 रुपये किलो आहे. तर तुमच्या इकडं काय किलो आहे बहीण भावांनो, कमेंट करून सांगा. आणि हर्षुपा कसा फेपशी खाते. आणि दोन फेपश्या बाकी आहेत अजून. हे हर्षूचे पप्पा पण खायले. आणि ही भाजी आणलेली आहे कामावरतून. हे पहा, हर्षूनं खरबूज घेतलेले आहे आणि हे खरबूज हर्षूच्या पप्पानं कापलं आणि हर्षूला आवडत नाही आहे, तर हर्षू नाही खायला. आणि मी इथं मेथीची भाजी खुडत आहे, भाजी बनवायची आहे तव्यावर तर. आणि एकच गाजर आणलं आणि एकच आंबा आणलेला आहे. उचलून आणला का काय ते, आहे का ना?
हो.
उचलून आणला का?
ते तानाजीने त्याची आणला होता, तीन चार.
सोनू भाऊच्या घरून आणलं का ते? पहा हर्षू कसा हे करते आवाज.
हा बाळा.
हर्षू, तू काय खाल्लं रे? बड बड. द्यावा हर्षूले एक घास, एक घास द्यावा.
तात्या नाही तो.
द्या ना.
बोलतो का?
पहा हर्षू म्हणते मी खातच नाही. हां. हो. आणि खूप गोड येतं, गोड या बारचे खरबूज. तरी हर्षू नाही म्हणते. त्यावेळेस आणले होते तर पानचट निघले होते, तर हर्षू नाही खाल्ले, तरी पण खात नाही. बघा हर्षू कसा करायला. हर्षू, खाय ना, खायचं नाही का तुला? बघ पप्पा कसे खा लागले पाय, सगळं संपून टाकतात पप्पा, तुला ठेवत नाही.
तुम्ही आता, तुम्ही आता ना बरं आहे ना?
त्याच्यासाठी ते ठेवायचं का?
हो.
बर.